हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचा आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज काय केलं आहे सकाळपासून मी ते सांगते. तर म्हणजे ब्लॉग सकाळपासूनच स्टार्ट करायचा होता, पण गडबडच एवढी झाली की फोन घ्यायला मला टाईमच नाही भेटला आणि लक्षात पण नाही आलं की शूट करावं म्हणून. तर काल रात्री तुरी भिजत घातल्या होत्या, तर त्या उपसत होते मी सकाळी. 1-1.5 तास माझा त्याच्यातच गेला, कारण काय कुचीर होते, म्हणजे जे काही भिजले नाही ते निवडायचे होते थोडेसे. तर मग ते निवडत बसले आणि त्यानंतर थोडं वेगळं काम आलं होतं, तर त्याच्यामुळे मग त्या कामात म्हणजे व्यस्त होऊन गेले, कळलंच नाही. तर मग आत्ता मिस्टरांचा फोन आला तेव्हा लक्षात आलं की आज सकाळचा आपण ब्लॉग स्टार्ट नाही केला. तर म्हटलं आता ब्लॉग पण स्टार्ट करू आणि थोडीशी तुम्हाला आजच्या ब्लॉगची आयडिया पण देऊन टाकू. तर आत्ता गेले मिस्टर किराणा आणायला, म्हणजे आता शिवरात्र येते, तर मग त्याचा किराणा आणायचा आहे, म्हणजे त्या स्वयंपाकाचा जी आमच्याकडनं पंगत राहते तिचा. तर मग तिथे मग म्हणजे माझ्या मिस्टरांचा, म्हणजे माझा पुतण्या आणि मिस्टर गेले, तर मग तो त्याचा किराणा घेत होता. तर मग मिस्टरांनी लगेच आमचं पण घेऊन टाकला, म्हणजे कसं थोडंसं कमी जास्त होऊन जातं जास्त किराणा घेतल्यावर. तर मग किराणा आणू राहिले, तर म्हटलं मग तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करील की आमचा माझा महिन्याचा किंवा 2 महिन्याचा किराणा किती राहतो किंवा काय काय आणते मी, तर किती किती आणते ते. शांत राह. तर मग आज ते शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत की माझा महिन्याचा किराणा किती राहतो किंवा मग कितीचा आणतो, किती किती कोणतं सामान आणतो असं. आणि बेसिक, हां, तर बेसिक म्हणजे जे घरातले दररोज दररोज लागणारे वस्तू जे आहे त्या राहतं जास्त, बाकी काही एवढं खास नाही राहतं.
आमचं सामान.
तर बघू आता मिस्टर काय काय आणते, कारण यावेळा मी यादी पण नव्हती दिली.
आणतो नाही आणत्या.
तर यावेळा यादी पण नव्हती दिली मी, कारण ते अचानक गेले आणि तिथे गेल्यावर फोन केला. तर मग त्याच्यामुळे मग जेवढं म्हणजे यादीत लिहिलं होतं मी तेवढं सांगितलं आहे. मग आता काय माहिती आणखीन काय काय आणत्या काय काय नाही. तर चला आता करते मी स्वयंपाक, शेपू पालकाची भाजी. तर त्याची रेसिपी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केली, त्याच्यामुळं मग ती काय आता दाखवत नाही मी. डायरेक्ट आता स्वयंपाक झाल्यावरच भेटते किंवा मिस्टर आल्यावरच भेटेल आता डायरेक्ट. मग बघू काय काय आणलं आहे काय काय नाही किराणा ते. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. तर आत्ता वाजले 2 आणि मिस्टर आले भाजी, म्हणजे भाजीपालाच म्हणणार होते, किराणा घेऊन. तर आता तो काय आमच्या एकट्याचाच नाही, म्हणजे हा ते हा बघा तिथं ठेवलं आहे बघा, तर तो आहे ते शिवरात्रीच्या कार्यक्रमाचा आहे सगळा. तर जवळून दाखवते मी तुम्हाला काय काय आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा, हा आहे साखरेचा कट्टा आणि याच्यामध्ये काय काय माहिती, तांदूळ आहे वाटतं बहुतेक, आणि बरंच काही काही 2 तेलाचे डबे, पत्रवाळ्या, आणि इकडं खाली एका गोणीमध्ये सगळं छोटालं म्हणजे जे सामान असेल मिरची पावडर ते, अशा प्रकारे आहे सगळा हा किराणा. आणि आता आमच्या घरचा दाखवते मी की आमच्या घरच्या किराण्यामध्ये काय काय आणलं आहे. तर आता ते बघते आणि ते किराणा लगेच मी सेट करून देईल, कारण खुशी झोपली आहे, श्रेयांश खेळू राहिला, तर मग जिथं ठेवायचा तिथं लगेच तो किराणा ठेवून देईल आणि आवरून घेते आता.
तर चला आता ह्या गोणीमध्ये काय ते बघूया आपण. तर ते सगळ्यात आधी ना मी तुम्हाला ते साबणीचं खोकं आणि तेलाचा डबा सांगते. म्हणजे ह्या साबणीचं जे खोकं आहे ना ते निरमा साबणीचं खोकं आहे. तर त्याच्यामध्ये 60 का 70 साबणी राहता वाटतं. आणि त्याच्यानंतर हा 15 किलोचा तेलाचा डब्बा, हा पण 2-2.5 महिने जातो मला. तर त्याच्यानंतर आता याच्यामध्ये छोटं मोठं सामान आहे घरातलं. तर बरंचसं सामान जे आहे ते आणलं नाही म्हणजे मिस्टरांनी, कारण कसं घाईघाईमध्ये लक्षात नाही राहत. आणि त्यांनी विचारलं होतं फोन, पण फोनवर काय एवढं म्हणजे डिटेलमध्ये सांगता नाही येत. तर त्यांना जेवढं कळालं तेवढं त्यांनी आणलं. आणि त्यानंतर म्हणजे काय काय आणलं ते मी पण नव्हते बघितलं. आता तुमच्यासमोरच मी जी गोणी आहे ती उघडली आहे. आता त्याच्यात बघू काय काय निघतं काय काय नाही. तर सगळ्यात आधी ना बसायला घेऊन टाकलं, कारण मांडी घालून काही शक्य नाही एवढं. तर त्याच्यामुळं आता बघू. तर सगळ्यात आधी पॅराशूटची बॉटल निघाली, कारण तेल. आणि त्यानंतर हे बघा ही निरमाची पुडी 1 किलोची होती. त्यानंतर चहा पुडा, कारण चहा जो आहे ते मी एकटीच पिते, त्याच्यामुळं मग फारसं चहा पावडर काही लागत नाही. त्याच्यानंतर 4-5 ज्या आहे त्या विम साबणीच्या म्हणजे साबणी होत्या. त्यानंतर हा विम जेल होतं. त्याच्यानंतर आहे ना मिस्टरांना हा अर्धा किलोचा मैद्याचा पुडा सांगितला होता, कारण एखादी रेसिपीला आहे ना लागतो मैदा. त्याच्यानंतर हे शहाजिरे होते. त्यांच्यानंतर मिठाच्या 2 पुड्या, कारण मीठ जे आहे ते खरंच म्हणजे खूप हे आहे, कारण एखाद्या वेळा जर नसलं ना मग कळतं ते मिठाचं महत्त्व. त्याच्यानंतर हे होतं धूप, कारण धूप पण संपलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हे याच्यामध्ये होत्या भगर, कारण साबुदाणा आहे ना मिस्टरांना चालत नाही, त्याच्यामुळं मग भगरीच्या पुड्याचं जास्त आणतात. तर त्याच्या माझ्या मते हे ना 4-5 पुडे होते, तर 1-2 किलो असेल भगर, कारण तिचे 4-5-6 पुडे होते. तर त्याच्यामुळं मग सांगते मी 2-2.5 किलो असेल ही भगर. त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे बघा हे कापसाची. त्याच्यानंतर भांड्यांच्या घसण्या सांगितल्या होत्या, तर या 2 भांड्यांच्या घसण्या ज्या आहेत तर त्या आणल्या होत्या. आणि त्याच्यानंतर परत एक साबण निघाली. आणि याच्यामध्ये ना मग 5 किलो शेंगदाणे, 4 किलो शेंगदाणे आणि 5 किलो साखर होती. तर ते काय माझ्याच्याने उचललं होईना म्हणून मी त्याच्यातच ठेवलं आहे. बघा याच्यामध्ये आहे साखर आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे. आता हे काय माझ्याच्याने उचलायचे नाही, त्याच्यामुळे याच्यातच ठेवते. आणि इकडे हा साबणीचा बॉक्स, निरमा पावडर, चहा, 2 घसणी, कापूस सांगितला होता, हे असे छोटे छोटे 2 पॉकेट आणले. आणि त्याच्यानंतर भांड्यांची घसणी, विम, पॅराशूट बॉटल, ही भगर आहे एवढी, कारण मिस्टरांना साबुदाणा चालत नाही, त्याच्यामुळं मग हे जिरे, मैदा, धूप, मिठाचा 2 पुड्या आणि तेलाचा बॉक्स. आता याच्यातलं बरंच राहिलं आहे, पण ते आणतील परत. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसं नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुढच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.